नमस्कार मित्रांनो, आज पाच ऑक्टोबर. आजही महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज पाच ऑक्टोबर. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस होण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण आज राहण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. त्यामध्ये नाशिक विभाग, नाशिक, अहिल्यानगर, नंदुरबार, धुळे, जळगाव काहीसं फक्त काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये देखील मोकळं आणि कोरडं वातावरण बहुतांश भागामध्ये राहील. तुरळक भागामध्येच विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्यामध्ये कोडोली, सांगली, निपाणी वगैरे या परिसरामध्ये काहीसं ढगाळ वातावरण फक्त काही काही भागामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये देखील मोकळं आणि कोरडं वातावरण सकाळपासूनच राहील. दुपारनंतर थोडाफार वातावरणात बदल होऊन ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर आणि धाराशिव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता दुपारनंतर आहे. अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ तसेच नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता बहुतांश ठिकाणी नाहीच्या बरोबर. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये दक्षिण कोकणामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, सावंतवाडी आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. फोंडा, गारगोटी वगैरे येथील घाटमाथ्याच्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. राजापूर तसेच रत्नागिरी, साखरपा, मगजन या परिसरामध्ये काही काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. कराड, कोडोली, सांगली, विटा या परिसरातील बहुतांश भागात मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. तुरळक ठिकाणी संध्याकाळपर्यंत हलका पाऊस होऊ शकतो. पुणे विभागात पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये देखील मोकळं आणि कोरडं वातावरण बहुतांश भागामध्ये राहील. तुरळक भागामध्येच हलक्या पावसाचा अंदाज. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतात. नाशिकच्या उत्तर परिसरामध्ये अहवा, नवापूर, सापुतारा, वणी या परिसरामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. साक्री, धुळे, नंदुरबार या भागांमध्ये पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी राहील. बहुतांश ठिकाणी मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. एकदम कमी ठिकाणी किंवा एकदम तुरळक ठिकाणी एखाद्या ठिकाणी किंवा एक दोन ठिकाणी हलक्या पावसाच्या सरींची शक्यता आहे.
मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही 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 भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर आहे. तुरळक भागामध्ये पावसाचा येलो अलर्ट आहे. हलका पाऊस आपल्याला काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. बाकी अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.